महापालिकेच्या पहिल्या वहिल्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून हालचाली गतिमान होत आहेत. त्याच अनुषंगाने आमदार राहुल आवाडे, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्यात दीड तास बंद खोलीत चर्चा झाली. त्यामध्ये भाजपा शिवसेना युती म्हणून एकत्र लढत जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासह पहिला महापौर हा महायुतीचाच करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून स्वबळाच्या हालचाली सुरू असल्या तरीही त्यांच्यासोबत चर्चा करून त्यांनाही महायुतीत घेण्याचा निर्णय घेण्यात आल्याचे समजते. राज्य निवडणूक आयोगाने निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यामुळे आता इच्छुक उमेदवारांच्यात उत्साह निर्माण झाला आहे. या पहिल्या निवडणुकीत आपलीच सत्ता आणि आपलाच महापौर यासाठी महायुती आणि महाविकास आघाडी दोघांकडून दावा केला गेला आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार राहुल आवाडे यांनी मंगळवारी मातोश्री भवन येथे शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांची भेट घेतली. यावेळी चर्चेत सद्यस्थितीत येथील महायुतीचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने स्वतंत्र प्रचार यंत्रणा सुरू केली आहे. त्यामुळे भाजप आणि शिवसेनेचे दोन दोन प्रतिनिधी राष्ट्रवादीच्या प्रमुखांशी संपर्क करून चर्चा केली जाणार आहे. त्यामध्ये सफलता न मिळाल्यास भाजप आणि शिवसेना युती करून निवडणुकीला सामोरे जायचे आणि पहिला महापौर करण्याचा निर्धार घेण्यात आला. एकूणच राजकीय घडामोडींना गती आली आहे. दरम्यान उमेदवारी मिळवण्यासाठी नेते मंडळींची मनधरणी करून फिल्डिंग लावण्याचा प्रयत्न सुरू झाले आहेत. त्यासाठी राजकीय पक्षाच्या कार्यालयात इच्छुकांसह कार्यकर्त्यांची गर्दी दिसत आहे.